मुग्धाला गणित सांग, एक गणिताची गोष्ट सांग.
सांगू का?
सांगू का मुग्धा? हा.
माझ्याकडे ब्याण्णव रुपये होते. त्यातले मी माझ्या मैत्रिणीला चाळीस रुपये दिले, तर माझ्या पस्तीस पस्तीस
चाळीस नको, जरा वेगळी संख्या. पस्तीस रुपये दिले. पस्तीस घे. पस्तीस रुपये दिले तर
दिले. तर माझ्या मैत्रीण माझ्याकडे किती रुपये राहिले?
तर तिच्याकडे किती रुपये राहिले? करा वजाबाकी. आता आधी
दोन
ब्याण्णव मध्ये बँक मॅनेजरकडे नोटा मागा. ब्याण्णव साठी बँक मॅनेजरला मुग्धा नोटा माग.
बँक
दहाच्या किती नोटा देणार?
नऊ नऊ.
घे मग मुग्धा, नऊ नोटा दिल्यात का बघ मोजून. जोरात बोल.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
नऊ. व्हेरी गुड. ठेवा नऊ. नऊ दशक म्हणजे नव्वद. आणि एकक किती घ्यायचे?
दोन.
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 छान. आता दोन, त्या दोन मधून पाच कमी करायचे. जाणार आहेत का? मग आता काय करणार तो एकक?
नाही. दशक दादाकडे जाऊन
दशक दादाला काय म्हणणार?
मला दहाची नोट दे.
हा, मग दशक दादा काय म्हणेल? ही घे.
ही घे.
हा, मग दशक दादाने दहाची नोट दिली, पण पण एकक काय म्हणतो?
एक म्हणतो मला
सुट्टे पाहिजेत, माझ्याकडे नोट चालत नाही.
नाही.
मग जा दहा दशक एकक दशकाचे एकक करा रूपांतर. बँक मॅनेजरला नोटा मागा.
मॅनेजर
किती झाल्या नोटा?
बारा.
बारा झाले. इथं मग दोन राहिलेत का आपल्याकडे? मग दोनचे किती झाले? बारा. लिही बारा. हा, आणि दशकामध्ये किती राहिले आता शिल्लक?
आठ.
मग काट मारून लिही आठ. आता बारातून पाच जातील ना? मग ह्या बारातून पाच कमी कर.
हो.
ठीक आहे, तुझंच तू दाखवायचं. खालच्याने दिलेलं असतंय.
एक
ही तू कुठल्या ह्याच्यावर घेतलं? ही का का म्हणून मुक्त केलं त्यांना? ते संदर्भ.
पाच कमी करते ते ठेव. किती राहिले आता?
सात.
मग लिही तिथे सात. हा, आता ह्या दशकात आठ आहेत. आठातून किती कमी करायचे आहेत? कर कर कमी आठातून तीन.
तीन कमी केले. किती राहिले मग?
पाच.
ए संस्कार
पाच. पाच.
लिही तिथे पाच. किती उत्तर आलं शिल्लक?
एक.
सत्तावन्न.
पंच्याऐंशी लाडू होते, त्यातले माझ्याकडून वरदने अठ्ठावीस लाडू घेतले, तर माझ्याकडे किती लाडू राहिले?
शर्वरी लिही. पंच्याऐंशी लाडू होते, त्यातले वरदने किती घेतले?
सत्तावीस.
अठ्ठावीस. अठ्ठावीस बोललेलाच. हां, वजाबाकी करायची की नाही? वजाबाकीचं चिन्ह. आता बॅ पंच्याऐंशी रुपये माग.
पंच्याऐंशी रुपये.
जोरात बोल ना.
पंच्याऐंशी रुपये
द्या मला.
द्या मला बँक मॅनेजर.
त्याच्यामध्ये दहाच्या किती नोटा देणार?
आठ.
दहाच्या नोटा किती देणार?
आठ.
बघा देते का बरोबर बँक मॅनेजर? दहाच्या आठ नोटा देतोय का? आणि एककाच्या किती देणार?
पाच. पाच.
बँक मॅनेजर पटापट द्या.
मॅनेजर द्या ना. सात झालं, नऊ झाल्या, नऊ झाल्या.
आठ. हो, मोजून द्या नीट, पैसे कमी जास्त द्यायचे नाहीत, नाहीतर आपल्या बँकेला तोटा होईल.
दोन पाच, सहा, सात, आठ,
आठ. आणि द एककाच्या किती द्यायच्या? पाच. पटकन द्या. पाच द्या, ठेवा. आता ह्या पंच्याऐंशी मधून आपल्याला अठ्ठावीस वजा करायचे. आता एककामधून एकक घालवायचे. शर्वरी घालव.
पाच पन्नास जात नाही तर एक दशकाला
मग आता मग हा, मग दशक काय देतो?
पैसे मागतो. दशक दादा बोलतो माझ्याकडे तर दहाच्याच नोटा असतात.
हा, मग मी एक तुला दहाची नोट देतो, पण आता
देते, पण मला सुट्ट्याची नोट पाहिजे.
मला बंदी नोट नको, मला एकक सुट्टे पाहिजेत.
नकोय.
मग तू बँक मॅनेजरला काय म्हणणार?
बँक मॅनेजर मला सुट्टे दहा रुपये द्या.
सुट्टे दहा रुपये द्या. तोपर्यंत त्या दशकामधून त्याने किती दिलेत? एक नोट दिली की नाही? मग तिथे कट करा. किती राहिल्या तिथे नोटा?
ते
तिथे नाही, तिकडे तिकडे पलीकडे. हा, किती राहिल्या?
ते सात राहिले.
आठातून एक गेली आहे, सात राहिले. आता बघा बँक मॅनेजरने किती दिले? दहा रुपये दिले का बरोबर?
हो.
दहा आणि हे किती आहेत?
पाच.
मग आता एककामध्ये किती झाले?
पंधरा.
मग तिथं किती लिहायचे वरती?
पंधरा.
पंधरा.
अरे उठ की बाबा.
Very good. आता पंधरातून आठ कमी करा. आठ आपल्याला कमी करायचे आहेत.
बोल ना.
पाच, सहा, सात आणि आठ.
सहा, आठ. ते देऊन टाक, तिकडे बाजूला ठेव. किती शिल्लक राहिले
दोन, चार, पाच, सहा, सात.
बोल.
सात.
मग इथं सात सात ठेव आणि लिही सात. हा, लिहा सात. आता या दशकात किती राहिले बघा.
दशकात सात.
सातातून दोन कमी कर. सात नोटा आहेत, त्याच्यातून दोन कमी कर. नोटांतून कमी कर ना, दोन कमी करायचे आहेत. मग किती राहिले?
पाच.
मग लिहा पाच. म्हणजे तुझ्याकडे किती लाडू राहिले आता?
सत्तावन्न.
किती लाडू राहिले?
सत्तावन्न.
समजलं का सर्वांना? छान केलं, व्हेरी गुड. स्वरा, कार्तिकीला एक बेरजेचं गोष्ट सांग.
एका झाडावर
थांब, जोरात बोल.
एका झाडावर बावन्न पेरू होते.
एका झाडावर बावन्न पेरू होते.
त्यातले
खाली
झाडाखाली एकोणीस पेरू पडले होते.
झाडाखाली एकोणीस पेरू पडले होते.
ते
तर तिथे एकूण
तर तिथे एकूण पेरू किती?
तर त्या झाडावर आणि खाली पडलेले मिळून एकूण पेरू किती?
किती?
म्हणजे काय करायचं आपल्याला?
आधी.
अधिक म्हणजेच काय?
बेरीज.
बेरीज. मग आता घ्या बँक मॅनेजर कडून नोटा.
Bank manager.
बावन्न वरती घेतले का? बरोबर आहे. हा, बरोबर करते, बरोबर आहे.
बराबर आहे.
मोजून द्या बँक मॅनेजर. जोरात बोला मॅनेजर.
नऊ.
नऊ. बघा त्यांनी नऊ आणि दोन. आता एककाची बेरीज करा. दोन आणि नऊ किती झाले?
अकरा.
अकरा. अकरा झाले. पण अकरा झाले म्हणजे दहा झाले की काय करायचा? हातच्याला एक द्यायचा. हातच्याला एक, अकरा. पण दशकामध्ये हातचा देताना दहाचा काय करतो? एक नोट करावी लागते की नाही? मग दहा द्या तिला आणि एक नोट घ्या. अकराचा एक इथं एक ठेवायचा. अकरा रुपयाचे. मग आता किती झाले इकडे?
मॅडम तिकडं बघा त्या पोराचं काय.
लिहा सात. छान.